सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मंचर नगरपंचायतीकरता नगराध्यक्ष या पदाकरता एकूण सात अर्ज प्राप्त झालेले आहेत. तसेच सदस्यांकरिता एकूण चौऱ्याऐंशी अर्ज प्राप्त झालेले आहेत. दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस दरम्यान मंचर नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाकरता एकूण नऊ अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत. तसेच सदस्य सदस्यांकरता एकूण एकशे चौदा अर्ज, दोन्ही मिळून असे एकूण एकशे तेवीस नामनिर्देशन पत्र आज रोजी आपल्याकडे दाखल झालेले आहेत. उद्या दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजलेपासून या सर्व प्राप्त नामनिर्देशन पत्रांच्या छाननीस सुरुवात होणार आहे. छाननी प्रक्रियेकरता उमेदवार, त्याचा सूचक, एकच सूचक किंवा त्याने लेखी प्राधिकृत केलेला कोणीही प्रतिनिधी छाननीकरता उपस्थित राहू शकेल. कृपया इच्छुक सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी.